नाही ती तयारी जाऊ द्या मला एवढंच द्या शब्द की मी आमच्या एक एक मध्ये रस्तामध्ये येतो माझे जाऊ द्या तुम्हाला आम्ही पोलीस सुद्धा उभारा निरोवून देत हा तुम्ही विचारायचं दोन कोणी लोकांची सभा झाली पोलीस कुठल्याच झाडाखाली मी सगळे वाहना एका मिनट सांगतो चला घ्यायक बाजूला एक रस्ता आम्हाला येतो माझ्या इकडून जाऊन तिकडून नाही जाता

नाही बी आहे तुम्हाला काय करायचं हेच काय येत पोली हे पोली उगाच काय बघ तुम्ही फक्त मला मला सांगा ऐका ऐका माझ्याशी बोलतो तुम्ही तुम्ही फक्त मला दोन दोन किलोमीटर अलीकडे सांगा एकच काय सगळे अलीकडे येत नाही मी बघत पण दोन किलोमीटर आली तुम्ही आज म्हणलं हे कावळा तुम्ही एकदम चांगला त्याला अडचणच नाही पण जाऊ द्या ना आम्हाला काय आम्हाला आढवायचा का हा आडवायला असतात फक्का केला आडवायचाच नाही आम्हाला नाही अँबुलन्स आले तर आम्हीच काढून दिला दीड दीडशे अँबुलन्स नोटिफिकेशन

खोटं करायला का रोष नाही माझे त्यांनी ते उलट केलं की ना कारण नावाखाली मी सही घेतली घेतलेली काय होईल मी तरी आज जाणार आहे मी तरी जाणार आहे ऑर्डर मध्ये काहीच नाही ऑर्डर आहे सन्मान करायला पाहिजे म्हणून मी सही केली आणि त्याच्यात दोन कागद होते आणि मी झोपित होतो मी मराठीत तासून नाही वाचला चारी। करा करा। तो तो मी त्यांचा विश्वाट आहे आमचं आमच्या पी आम्ही म्हणजे सही करायची कोर्टाच्या विषय अरे करून टाका हे बी म्हणले मला करा मी करून टाकली नाही दोन म्हणलं होतं मी तुम्हाला करून टाका काय होत आणि मग मी वाचलं नाही मी डायरेक्ट सभेला गेलो मग घरी आलो मिड्याचं पण तुम्हाला विचारायला लागले तुम्हाला परवानगी नाही ना आमक नाही म्हणलं तस काही परवानगीच नाही कोर्टाच्या विषय आणि डी सी पी झाले बोलले तुम्ही लावा म्हणून आझाद मैदानला आणि तिथं व्यासपीठ लावायला पण सुरू केलं फक्त एक बाजू दिली एवढंच केलं त्यांनी एक बाजू दिली म्हणलं बाजू असू काय असं आज नाही विनंती मान्य करा कधी विनंती नाही तुम्हाला आमची विनंती आहे आम्ही सगळं लेकर इकडे आलो एक रस्ता त्या पलीकडे जर वाहन गेलं ना यांना जर पलीकडून गेलं तर मी बघतो पण अलीकडची बाजू द्या

शहरामध्ये डायरेक्ट तुम्हाला जेव्हा मार्ग पाहिजे तेव्हा सांगा एक बाजू घ्या पलीकडे रस्त्यावर जाऊन देत नाही आणि एक बी साहेब आपल्या जे आपण त्यांना विनंती करून आपण सगळे जण एक बाजू आम्हाला द्या बाबा बर आम्ही तुमच्या नाही त्रास वाटत तुम्हालाच ना उद्या सगळ्याच्याच लेकराचं कल्याण होणार याच्यात माझा काही स्वार्थ नाही याच्यात कारण सगळ्याच लेकरच उद्या कल्याण होणार आहे श्रीमंत मराठा असून येतो बारीक असून येतं कुणी असून पण हे आम्ही जे म्हणतो ना की एक द्या तुम्हाला अडचण येऊ देत नाही वाहन घेऊन देत एक नाही ना आता आमचं आहे ना

मुंबई पोलिस दाखल झालेली आहे व झरंगे त्यांच्या झरंगेने देखील त्यांच्या सोबत संवाद साधलेला आहे आपण झरंगे जरा, पाटलांकडून समजून घेऊया ना। काय नाही काय ते मार्ग आहे त्यांसमध नाही एक आम्हाला एक इकडे रस्ते माहित नाही एक ताफ आहे का एक तर इकडे मार्ग माहित नाही आम्हाला इकडे एक तर मार्ग माहित नाही का आम्हाला का बदलाय लावतोय तुम्हाला मार्ग मार्ग माहित नाही ना आम्हाला त्यांचं म्हणणं आहे तिकडून कोणचा मोठा दावखाना आहे आणि ते आमच्या इकडच्या लोकांचं म्हणणं आहे की एक रस्ता द्या आमचं म्हणणं आहे मग एक आम्ही मोकळा करतो पलीकडचा एका बाजून जातो आम्ही असं आमचं म्हणणं पोलिसांनी मार्ग बदलण्यासाठी सांगितलं एवढ्या शिस्तीने आपण सगळं चालतोय अलीकडचा रस्ते बदलायला लावले जातात काय काय त्यांचं माहिती रस्ता माहिती आमच्या तिकडे म्हणायला पाहिजे हे रस्त्यांचा मग आम्हाला माहिती आहे ना इकडे रस्ते कोणत्या पांजी ना कोण घुसत आहे कुठे तुम्हाला नक्की आता वाशी वाशीचा मुक्काम आहे ना आज रात्री वाशी आणि मग आता पोलिसांच्या विनंतीला तुम्ही मान दिला आता दिला काय नाही दिला काय मला रस्ते माहित नाही ना हो, मी जर जाँ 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 मी ना ना, ते म्हणल्या इकडून जात जवळ ये तर मी हा मनान बसलोय आणि तिकडून लांब असू शकतं माहित नाही ना त्यामुळे स्थानिकवर जबाबदारी सोपी आता स्थानिक जे आयोजक आहेत त्यांना सांगितलं तुम्ही ते बसून तुमचा उद्या तुम्ही पोलीस बोलतात की मार्गात बदल करा तिथं कोणतं तरी हॉस्पिटल होणार हो ते आलं तर मय नाही कोणाची ये मग

रूट तिथं हॉस्पिटल आहे मोठं थोडं असा राऊंड या आता आमच्या तिकडं असतं मी हा म्हणलो असतो ते जर लई लांबून असलं तर आमच्या रातभर इकडे जागा बसायचं आम्हाला जागा लागायचं म्हणून त्यात म्हणलं तुम्ही स्थानिक बसा पोलिस आणि स्थानिक आयोजक पोलीस बनून ते बसते ते कोणत्या म्हणते आम्हाला कुठे जायचं वाशीला मग कुंकळ का नाही ना आणि वाशी येऊन उद्या कुठे जायचंय आजाद मैदानला मग कोणकडे तिकडून जाऊ नाही तू इकडून जाऊ पण आजच नाही त्यांना जाऊ तुम्हाला नाही नाही आम ला मी आमचा लागला होता त्या मोगाच्या पोलिसाला फोन करीत होतो मी होत झोपीत उठलो आंघोळ केली आणि ते म्हणलं कोर्टाचं हे काही नाही कोर्टात नाव काढलं मी कोर्टात सन्मान करतो म्हणलं मग सही करणं गरजेचं कारण आमच्या जाणार ना कारण न्यायालय आम्हाला बी न्याय देणार आहे मग सही तर करायला लागेल तरच कोर्टात जाता येईल नाही सही कोर्टात का जायचं मी पटकून केली आणि एक मराठीत होत आणि एक इंग्लिश मध्ये होत मग मी नाही ना नहीं? कोर्टाचं म्हणलं मी काढली सही करू पण आणि मग मला त्यांनी कोर्टाचं नाव खाली सही नेली घेणे काय समजून सांगितलं या नसते इकडं त्याला फोन लागतो एक कागद होता बोलले त्यांनी इकडे उपोषणला बसा आणि तिकडे उपोषणला बसा मी आज आज बसणारी त्यांना त्यांनी काय करतो का त्याला बोलित आता द्या ना पण ते डीसीपी साहेब म्हणले मी करतो काय त्याला काय ते खोट नका करून मी त्याच्यावर सही करतो ना तुम्ही म्हणता त्याच्यावर बी करतो ना खोटे अर काहीतरी होते शहाणे काहीतरी पोलीस होता का कोण होता मला काय माहिती भेटायला भेटायला सही चुकून दिली नाही त्याने पहिल्या झोपे त्यांना आता सही घेतली मायकून थांबतो मग भेट होईल तो सही बी नेली तरी मी आजच मैदानातच बसणार आहे हा पण तू ऐकत असला टी वर तू फसवणूक करू नको असली खोटी तो माझ्या गोड बोलून गोड बोलून म्हणजे मी बी काय बारीक पोरग नाहीये पण ते मी होतो झोपेचं आता सभावाला उशीर चालत म्हणलं गडबडीतून मी म्हणलं बाबा हे काय ते म्हणजे कोर्टाचा विषय म्हणलं कोर्टाचा सन्मान करतो आपण कारण आम्हाला कोर्टात जायचं कोर्टाने मी केलीच साई त्याच्यावर पण त्यांनी एक मराठीत लिहिलं होतं एक इंग्लिश मध्ये होत मी वाचलंच नाही दिला भारत टाकलं तरी बी त्याला एवढं म्हणलं माया नाव आणि कस काय ते म्हणतो नऊ जण आहेत म्हणलं मग त्यांची घेईन सही ते म्हणलं मेन तुम्ही झेट करा काय नाही एवढा विषय कोर्टाचा विषय ते कोर्टाचा म्हणल्यावर मी म्हणलं कपा कप हे केले मी दाना दानात निघून गेलो बर म्हणजे आता आता त्यामुळे हे रस्ते बदलतायचे वाचून वाचून दाखवते ते काय म्हणलं मी काय वाचा म्हणून त्याला मला वाटलं ते कोर्टाचं काय त्याला वाचायचं कोर्टाचं म्हणल्यावर हा काय करायला पाहिजे काय मार्ग असला सांगा बाबा मी ते बराबर करतो त्याने मला फसईल मी त्याला फस येणार कधी येणार आहेत तुमच्याशी काय माहिती आहे नाहीत ना काय काय मी माझ्याला जाणार आहे स्पष्ट मग त्याच्यावर आपल्याला प्रश्न बघू मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मी विनंती केली मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आजी दादांना आणि फडणवीस साहेबाला की तुम्ही सगळे या तुम्हीच तोडगा काढा तुम्ही मालक घेत नाही काढा मी आजाद मैदानला चालू या विषयावर आता चर्चा नको धन्यवाद चला चला झोप मला रस्ते माहित नाहीत ना <ज़ाँ> इतना, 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 ते आयोजक आणि ते बसतील ते काय दोघं ठरवतील ते त्या पद्धतीने जाऊ ڀاڀي اي وره اي ڀاڀي سڀ پٽڙي ڏي ٿا ڪا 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 ڪملا ۽ منهن منهن جا ڏي وره راڄ نيلامي ڪري راڄ سنارندر تنو ڀاڻجا ڀاڻجا پڙا ڪو ڪو ڏايتو ني